तर ते आपण या लाईव्हच्या माध्यमातून बघत असतो. जर आपले काही सोलार पंपविषयी काही प्रश्न असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर बरेच दिवस झाले आता सोलार पंपाचा जो लाईव्ह आहे तर तो आपण घेतलेला नव्हता, त्यामुळे आज हा लाईव्ह आपण कंडक्ट केलेला आहे किंवा घेत आहोत. तर मित्रांनो, solarpump योजनेअंतर्गत म्हणजे Kusum solar pump yojana असो किंवा मग महावितरण सोलार पंपसाठीची जी योजना आहे तर ती असो, त्यामध्ये शेतकऱ्यांचे जे प्रश्न असतात त्याच्याविषयीचे जे उपाय आहे किंवा त्यावरती काय उपाय करता येणार आहे, त्याचबरोबर ज्या अडचणी आहेत शेतकऱ्यांना सोलार पंपाचं सिलेक्शन वगैरे करताना किंवा अर्जाचे रिजेक्ट होण्यासाठी, तर त्याविषयीची जी संपूर्ण माहिती आहे तर ते आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघत असतो. तर मित्रांनो, solarpump योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत अशा बहुतांश शेतकऱ्यांना आता सोलार पंपाचे पेमेंट करण्यासाठी SMS जे आहे तर ते येत आहेत. यामध्ये काही शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी आहे तर त्या अशा आहेत की सोलार पंपचा जो अर्ज आहे तर तो करून 2 वर्ष झाले किंवा 3, साधारण 2 वर्ष शेतकऱ्यांना अर्ज करून झालेले असे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. तर ते अर्ज केलेल्या शेतकऱ्यांना अजून MSID जो आहे तर तो आलेला नाही. तर मित्रांनो, आपला अर्ज रिटर्न झालेला आहे का, रिसबमिट डॉक्युमेंट असे ऑप्शन आलेले आहे का, तर हे आपण मेडा बेनिफिशरी जे लॉग इन आहे तर त्या ठिकाणी जाऊन बघू शकता. काही शेतकऱ्यांनी चुकून जे अर्ज आहे तर ते कॅटेगरी सिलेक्ट झालेली त्यांच्याकडून आणि ज्यावेळेला डॉक्युमेंट अपलोड करायचे होते किंवा डॉक्युमेंट अपलोड करायचे असतात तर त्यावेळेला त्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट जे आहे किंवा जातीचं प्रमाणपत्र दाखला जो आपण म्हणतो तर तो त्यांच्याकडे नाही आहे. त्यामुळे देखील त्यांना जे डॉक्युमेंट आहे तर ते रिसबमिटसाठी ऑप्शन आलेलं आहे, पण त्यांनी डॉक्युमेंट रिअपलोड केलेले नाही किंवा रिसबमिट केलेले नाही. त्या कारणाने देखील त्यांचे अर्ज जे आहे तर ते अजून प्रलंबित आहे आणि त्यांना जे पुढील ऑप्शन आहे पेमेंटचे किंवा सेल्फ सर्वेचे तर ते ऑप्शन येण्यासाठी आता वेळ लागणार आहे. जोपर्यंत त्यांचे संपूर्ण डॉक्युमेंट सबमिट होत नाही किंवा डॉक्युमेंट दिले जात नाही तोपर्यंत त्यांचा अर्ज पुढे जाणार नाही. त्यामुळे आपल्याला जर डॉक्युमेंट रिअपलोडसाठी जर काही ऑप्शन आलेलं असेल तर आपण लवकरात लवकर डॉक्युमेंट जे आहे तर ते रिअपलोड करून घ्या, म्हणजे अर्ज जो आहे तर तो आपला पुढील प्रोसेससाठी ग्राह्य धरला जाईल किंवा पुढील प्रोसेस जी आहे अर्जाची तर ती सुरू होऊन जाईल. त्याचबरोबर आता काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की अर्ज रिजेक्ट झालेला आहे, त्यावरती काय उपाय आहे, काय उपाय सांगा. तर ज्या शेतकऱ्यांचे अर्ज रिजेक्ट झालेले असतील तर अशा शेतकऱ्यांसाठी फक्त आता एकच उपाय आहे की अर्ज जर पुन्हा करता येत असेल तर तो करून बघा. आणि आता काही शेतकऱ्यांनी अर्ज डबल करण्याचा प्रयत्न देखील केला, पण आधारचा डाटा सबमिट झाल्यामुळे किंवा कलेक्ट झालेल्या कारणामुळे आता जो दुसरा अर्ज आहे किंवा सेकंड टाईम अर्ज करता आहेत ते, तर तो अर्ज म्हणजे होत नाही. त्या ठिकाणी डायरेक्ट एरर येत आहे की आपला जो आधार कार्ड आहे तर तो याआधी रजिस्टर केलेला आहे, तर त्यामुळे आपण या योजनेचा लाभ जो आहे तर तो घेऊ शकत नाही किंवा आपण त्याच लॉग इनवरून अर्ज जो आहे तर तो करून घ्या. म्हणजे मित्रांनो, आपण बघू शकता की याआधी देखील आपण व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की शेतकऱ्यांनी अर्ज जे आहे तर ते रिजेक्ट होण्यापासून वाचवता कसे येणार आहेत, त्यावरती उपाय देखील सांगितलेले होते मी. पण आता काही शेतकऱ्यांनी ते व्हिडिओ बघितलेले असतील त्यावेळेस, तर आता पुन्हा सांगतो की ज्या शेतकऱ्यांना अजून काही ID वगैरे आलेली नाही तर अशा शेतकऱ्यांनी आपला जो MKID असेल किंवा MSID, ज्या शेतकऱ्यांनी MSID भेटलेले आहे त्यांनी MSID log in करून बघत जा. पुढील प्रोसेससाठी जर आपल्याला कुठल्याही प्रकारचे SMS आलेले नाही किंवा सेल्फ सर्व्हिस झालेले नाही, अशा शेतकऱ्यांनी लॉग इन करत राहा. म्हणजे आपल्याला जर रिसबमिट किंवा रिअपलोड डॉक्युमेंटचे जर ऑप्शन आले तर त्या ठिकाणी डॉक्युमेंट आपल्याला रिअपलोड करावे लागणार आहे. आता बरेच सारे शेतकरी म्हणतील की उत्तर तर सेम आहे, पण मित्रांनो काही शेतकरी जे आहेत तर ते व्हिडिओवरती नवीन येत असतात किंवा चॅनलवर नवीन येत असतात, त्यांच्यासाठी हे जे उत्तर आहे तर ते द्यावे लागतात. यामध्ये आपले देखील प्रश्नाचे उत्तर आपल्याला भेटणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जे शेतकरी चॅनलवरती नवीन येत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता एका शेतकऱ्यांचा प्रश्न होता की मटेरियल आलेलं आहे सोलार पंपाचं, म्हणजे आपले व्ह्युअर्स आहेत, जुने सबस्क्रायबर आहेत, तर ते सोलारचं मटेरियल फक्त स्ट्रक्चर जे आहे मी दाखवतो आपल्याला. आता हे जे स्ट्रक्चर आपल्याला दिसत असेल यावरती जी फ्रेम, आता ही संपूर्ण फ्रेम जी आहे तर ही फ्रेम आणि हा सेटअप जो आहे तर तो त्यांनी करून दिलेला आहे आणि मोटर जी आहे तर ती नंतर येणार आहे असं सांगितलेलं आहे. ते मटेरियल घ्यायचं की नाही घ्यायचं. तर मित्रांनो, आपल्याला सोलार पंपसाठी एक तर आता मटेरियल जे आहे तर ते बऱ्याचशा विभागामध्ये कमी आहे, काही ठराविक कंपनीचे असे मटेरियल आहे की जे अवेलेबल आहे आणि ते भेटण्यासाठी देखील टाईम लागतो, पण थोडंसं येतात मागे पुढे जरी झाले 4-2 महिने तर देखील मटेरियल भेटत आहे. आता जे सुरुवातीचे अर्ज होते त्या शेतकऱ्यांचे मटेरियल आता बसायला सुरू झालेले आहेत. त्याचबरोबर आता काही शेतकऱ्यांना SMS आलेलेच नाही, त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला MSID आलेलं नाही mahavitaran विभागाचा, किंवा आमचा अर्ज जो आहे तर तो आज mahavitaran विभागात गेला का नाही कशा प्रकारे समजणार. तर मित्रांनो, जरी आपला अर्ज सोलार योजनेअंतर्गत केलेला असेल Kusum solar पंपसाठी, म्हणजे Kusum solar pump योजनेचा अर्ज जो आहे तर तो महावितरणात गेलेला नसेल किंवा MSID आलेला नसेल तर देखील घाबरून जाऊ नका. आपला MKIDद्वारे मेडा बेनिफिशरीची जी वेबसाईट आहे तर त्या ठिकाणी लॉग इन करून बघा. लॉग इन केल्याच्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी एक तर सेल्फ सर्वे किंवा मग पेमेंटचे ऑप्शन जे आहे तर ते आलेले दिसेल. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना डायरेक्ट जे SMS आहे तर ते येत आहेत की आपण Kusum solar pump योजनेअंतर्गत अर्ज केलेला आहे, आपल्या अर्जाची निवड झालेली आहे, आपलं स्वयं सर्वेक्षण ज्याला आपण सेल्फ सर्वे म्हणतो तर तो सेल्फ सर्वे आपण करून घ्या आणि पेमेंट करून आपला जो पंप आहे कंपनी तर ती सिलेक्ट करा. आता यामध्ये जे लिमिटेड कंपनी आहे तर त्या शेतकऱ्यांना सिलेक्ट करण्यासाठी आलेले आहेत. आता बरेच सारे शेतकरी म्हणतील की मागील त्याला solarpump yojana देखील आलेली आहे, त्या अंतर्गत आपण जे पंप आहे तर ते सिलेक्ट करू. तर मित्रांनो, एक वेळेस आपल्याला ज्यावेळेला आपण पंप सिलेक्ट करत असतो तर त्यावेळेस जर सिलेक्ट नाही केला तरी चालेल, पण त्याच्या नेक्स्ट टाईमला आपल्याला जो solarpump आहे तर तो सिलेक्ट करणं आवश्यक आहे. आपण जर तो निवडला नाही, कंपनी निवडली नाही सोलरची, तर दुसऱ्या वेळेस आपल्याला हे झाल्याच्या नंतर तिसऱ्या वेळेस ऑटोमॅटिक कुठलीही कंपनी जी आहे तर ते आपल्या नावावरती पडून जाते किंवा आपल्याला तो solarpump ऑटोमॅटिक सिलेक्ट होऊन जात असतो. त्यामुळे सेकंड टाईम का होईना कंपन्यांची माहिती घेऊन आपण सोलर जे आहे तर ते सिलेक्ट करा. फॉर्म कधी भरला तर आता ज्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांचेच प्रश्न चालू आहेत. फॉर्म आता देखील सुरू आहेत. solarpump योजनेअंतर्गत फॉर्म जे आहे तर ते कुसुम महाऊर्जा जी वेबसाईट आहे तर त्या ठिकाणी सोलरचे अर्ज सुरू आहेत. काही शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत, त्यांचे प्रश्न आहेत. तर काही शेतकरी अर्ज करतील तर त्यांना ज्या अडचणी येतील त्याच्याविषयी देखील आपण माहिती बघणार आहोत. याआधी आपल्या चॅनलवरती solarpump योजनेचा अर्ज जो आहे तर तो कशा पद्धतीने भरायचा, पेमेंट कसं करायचं याच्याविषयीची माहिती देखील आहे. आणि जे शेतकरी चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हॉट्सअप ग्रुप जो आहे तर तो आपला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आली, ते व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून घ्या. म्हणजे व्हिडिओ जरी बनवण्यास उशीर झाला किंवा बनवता आला नाही काही कारणाने तर जे माहिती आहे विविध योजनेची असो किंवा जी महत्त्वाची माहिती असते तर ते आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आपल्याला भेटून जाईल वेळेत, त्यावरती उपाय देखील असेल ते त्यामुळे व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन करून घ्या. आता एका शेतकऱ्याचा प्रश्न होता की जे 3 HPचे पंप आहेत तर ते लवकर आले, 5 HPचे जे solarpump आहे तर ते अजून आलेले नाही किंवा येण्यासाठी किती महिने जास्त लागतात. तर मित्रांनो, यासाठी आता जे कोटा आहे अवेलेबिलिटीवर असतं. जर साधारण 3 HP solarpump शेतकऱ्यांना लवकर का बरं येतात तर बहुतांश शेतकऱ्यांचे क्षेत्र कमी असल्यामुळे ज्यावेळेला कंपनीचा कोटा सिलेक्ट करायचा होता किंवा पंप ठरवायचे होते की 3 HPचे 2000 पंप, 5 HPचे 1500, त्यानंतर 7.5 HPचे 500 पंप, अशा प्रकारे जो कोटा ठरवण्यात येतो त्यामध्ये 3 HPचा solarpump जो आहे तर तो जास्त ठेवण्यात आलेला आहे आणि त्याचे मटेरियल अवेलेबल असल्यामुळे त्याचा पंप जे आहे तर ते जास्त क्वांटिटीमध्ये किंवा जास्त संख्येने असल्यामुळे शेतकऱ्यांना 3 HPचा जो solarpump आहे तर तो लवकर भेटत असतो. आणि आता ज्या शेतकऱ्यांना MSID आलेला नाही त्यांनी सांगितल्याप्रकारे जो MKID आपल्याकडे जुना असेल तर त्याने लॉगिन करून आपला जे पेज आहे तर ते लॉगिन म्हणजे प्रोफाईल जी आहे तर ती बघत राहा, म्हणजे पुढील जी माहिती आहे तर ते आपल्याला वेळेत कळेल. आता एका शेतकऱ्याचं असं झालेलं आहे की ज्या वेळेला अर्ज भरला होता त्यांनी तर त्यावेळेला सेतू केंद्राकडून ज्यांनी अर्ज भरलेला असेल त्यांचा तर त्यांच्याकडून त्यांना जो मोबाईल नंबर आहे तर तो दुसऱ्या शेतकऱ्याचा टाकण्यात आलेला होता.
आता ज्या शेतकऱ्याचा मोबाईल नंबर टाकला गेला तर तो शेतकरी आता त्यांना OTP देत नाही, त्यामुळे जे आधार कार्ड आहे तर ते त्या मोबाईलशी लिंक झाल्यामुळे त्यांना त्याच आधाराने दुसरा OTP जो आहे म्हणजे अर्ज जो आहे तर तो करता येत नाही. मित्रांनो, ज्यावेळेला आपण अर्ज करतात त्यावेळेला काळजी घ्या. शक्यतो जे शेतकरी आपला मोबाईल नंबर देत असतील त्यांनी OTP पाठवण्याच्या अगोदर किंवा OTP घेण्याच्या अगोदर आपला मोबाईल नंबर एकदा चेक करा, कारण ज्यावेळेला आपण OTP घेत असतो तर त्यावेळेला तो आधार नंबर देखील त्या मोबाईल नंबरशी <coughs> लिंक जो आहे तर तो धरला जात असतो किंवा रजिस्टर होऊन जातो. त्यामुळे मोबाईल नंबर आणि आधार कार्ड दोन्ही रजिस्टर झाल्या कारणाने आपल्याला पुन्हा जो अर्ज आहे किंवा परत जो अर्ज आहे तर तो करता येणार नाही. तर लाईनमन सर्वे त्रुटी आहे म्हणून सांगतायत, पैसे भरून 5 महिने झाले आहेत. तर आपल्या जे लाईनमन सर्वेमध्ये जी त्रुटी आलेली आहे तर त्यामध्ये आपण ज्या लाईनमनने सर्वे केलेला असेल त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मिळवा किंवा आपल्या सर्कल ऑफिसरकडे तो मोबाईल त्या लाईनमनचा जो नंबर आहे तर तो आपल्याला भेटून जाईल. तो नंबर घेतल्याच्या नंतर आपण त्यांना कॉन्टॅक्ट करा की आमचा सर्वे जो आहे तर तो लाईनमन त्रुटीमध्ये दाखवत आहे, त्यामुळे तो सर्वे आपल्याला पुन्हा करावा लागणार आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या अशा प्रकारे प्रॉब्लेम येत आहे लाईनमन सर्वेमध्ये त्रुटी, तर त्यांनी लाईनमनकडून जो सर्वे आहे तर तो परत एकदा करून घ्या. म्हणजे त्या ठिकाणी एक तर लोकेशन वगैरे जे आहे तर ते मॅच झालेले नसेल किंवा मग काही इतर प्रॉब्लेम असेल, फोटो वगैरे ब्लर असतील. पण ज्यावेळेला लाईनमॅनचा सर्वे पुन्हा आपण करून घ्याल त्या ठिकाणी आपला अर्ज जो आहे तर तो पुढील सर्वेसाठी किंवा मग मटेरियल येण्यासाठीची जी प्रोसेस आहे तर ती सुरू होईल. त्यामुळे आपला जो लाईनमनची त्रुटीचा SMS आहे तर तो त्या लाईनमनला किंवा सर्वे केलेल्या व्यक्तीला दाखवून आपला सर्वे पुन्हा एकदा त्यांच्याकडून करून घ्या. अजून काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता. आता काही शेतकरी हा व्हिडिओ अपलोड झाल्याच्या नंतर देखील बघतील, म्हणजे लाईव्ह संपल्याच्या नंतर, तर त्यांनी देखील आपले प्रश्न विचारले तरी चालणार आहे. पुढच्या लाईव्हमध्ये आपले प्रश्न घेऊ. तर मित्रांनो, 2 ते 3 वेळेस बॅटरी फवारणी पंप किंवा जे मनुष्यचलित पंप आहे फवारणीचे, तर त्यासाठीच्या अनुदानाची डेट वाढवून देण्यात आलेली आहेत. आता 31/8/2024 वाढीव तारीख जी आहे तर ती आलेली आहे. त्यामुळे आता ज्यांनी अर्ज केलेले नव्हते किंवा ज्यांचे अर्ज सबमिट करायचे राहिले, आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा त्यामध्ये प्रॉब्लेम झालेला आहे. अधुरे अर्ज झालेले, अर्ज झाला तर सबमिट होत नाही किंवा मग एक बाब निवडली की दुसरी बाब निवडण्यासाठी प्रॉब्लेम येत आहे. अशा शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा आनंदाची बातमी आहे, 31 तारखेपर्यंत आपण आपला अर्ज सबमिट करू शकता. फवारणी पंपासाठीचा जो अर्ज आहे तर तो आपण या ठिकाणी नावाने देखील करू शकता. तर ज्या शेतकऱ्यांना या योजनेविषयी पूर्वी माहिती आहे तर त्यांना समजले असेल की जो फवारणी पंप आहे तर तो साधारण 90 ते 100% अनुदानावरती शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. लाईनमनच्या ॲपमध्ये 20 दिवस झाले नाव आलं नाही, कधी येईल? आपलं जे नाव आहे तर ते लाईनमनला काही दिवसामध्ये येत असतं. जरी ॲपमध्ये नाव नाही आलं तर त्यांच्याकडे एक प्रोव्हिजनल लिस्ट जी आहे तर ते असते. त्या लिस्टमध्ये जर आपलं नाव असेल तर काही अडचण नाही. आपण एकदा खात्री करून घ्या की आपला सेल्फ सर्वे जो आहे तर तो कंप्लीट झालेला आहे का, पेमेंट एकदम ओकेमध्ये झालेला आहे का किंवा बरोबर झालेला आहे का, याची खात्री करा. आपण आपल्या लॉग इन करून बघा. त्यानंतर लाईनमनकडे नाव जे आहे तर ते आलेलं आहे का. ॲपमध्ये जरी नाव आलं नसले तरी त्यांच्याकडे लिस्ट जे असतात त्यामध्ये नाव असेल तर काही 2-4 दिवसामध्ये आपलं जे नाव आहे तर ते लाईनमनच्या ॲपमध्ये येऊन जाईल. तर धन्यवाद मित्रांनो. आणखी काय प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकता. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत.